बिबट्यासमोर डेरिंग दाखवायला गेला आणि वाऱ्याच्या वेगानं बिबट्या आला, त्याच्या खांद्याचा लचकाच तोडला. पुढे थरारक, अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा देखील थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये बिबट्याने एका व्यक्तीवर थेट हल्ला चढवल्याचं पाहायला मिळते. काही वेळा धाडस करण्याच्या नादात माणूस स्वतःच्या जीवाशी कसा खेळतो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, गावाकडच्या निसर्गरम्य परिसर तुम्हाला पाहायला मिळतोय. मात्र काही क्षणातच वातावरण तणावपूर्ण होतं. नागरिकांची आरडाओरडा सुरू होते आणि अचानक बिबट्या जबरदस्त वेगाने धावत येतो. या जीवघेण्या क्षणी काही समजायच्या आतच तो एका व्यक्तीवर उडी घेतो आणि त्याला जोरदार हिसका देतो. हा प्रसंग अक्षरशः अंगावर शहारे आणणार आहे. घटनास्थळी उपस्थित असलेले लोक घाबरतात, तर काही जण मदतीसाठी ओरडत राहतात. हा धक्कादायक व्हिडिओ इंस्टाग्रामवरती द नगरी न्यूज या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये साधा पण अर्थपूर्ण संदेश देण्यात आलेला आहे. म्हणूनच म्हणतात की जास्त धाडस चांगलं नाही. हा व्हिडिओ अपलोड होताच सोशल मीडियावरती चांगलाच गाजतोय. हजारोच्या संख्येने लोकांनी लाईक केला आहे, तर लाखोच्या संख्येने पाहिलं आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. काहींनी या धाडसाला मूर्खपणा म्हटलेला आहे, तर काहींनी व्यक्तीच्या सुरक्षिततेबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. एकाने संताप व्यक्त करत म्हटलेलं आहे, गरज तर काय होती, तर दुसऱ्या युजर्सनं भीती व्यक्त करत म्हटलं आहे, खूप भयानक घटना आहे. अनेकांनी हा प्रकार अतिशय धक्कादायक असल्याचं म्हटलेलं आहे. या संपूर्ण घटनेवरून एक गोष्ट स्पष्ट होते, निसर्गाशी खेळणे कधीही चांगले नाही. बिबट्या हा जंगलाचा राजा आहे आणि त्याच्या नैसर्गिक अधिवासात त्रास देणे धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे अशा प्रकारची अनावश्यक डेअरिंग न करण्याचा सल्ला या व्हिडिओतून देण्यात येतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.